नमस्कार फ्रेंड्स, यावर्षी 2026ला संक्रांत कधी आहे? तर 14 जानेवारी 2026 बुधवारी या दिवशी वर्षीचा मकर संक्रांती आलेली आहे. खूप दिवसानंतर असा योगायोग आलेला आहे. या दिवशी षटला एकादशी सुद्धा आहे. अतिशय शुभ अशी आहे तिथी आहे. एकादशी आणि मकर संक्रांत एकत्रित आपण यावर्षी साजरे करणार आहोत. शक्य 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. मग संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे ते बघूया. तर 14 जानेवारीच्या दिवशी दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून सूर्यास्तपर्यंत म्हणजे 6 वाजून 20 मिनिटापर्यंत हा पुण्यकाल असणार आहे. तर यावर्षी संक्रांत आणि षटला एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे आता आपण काय करावे, तर हीच माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मंडळी, अनेकाच्या मनात एकच प्रश्न निर्माण होतो की आपण आत्ता काय करावं, उपवास कोणाचा करावा, दान कशाचा करावा, पूजा विधी कसा करावा. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर संक्रांत म्हणजे काय? संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तोच हा दिवस असतो. त्या दिवशी स्नान, दान, सूर्यपूजा, जप, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ हा दिवस मानला जातो. आणि एकादशी म्हणजे काय? एकादशी म्हणजे भगवान विष्णू आणि श्री विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली ही तिथी आहे. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप महत्त्व असते आणि ही केल्यामुळे आपल्याला मोठे पुण्य प्राप्त होते. आत्ता संक्रांत व एकादशी हे एकच दिवशी आल्यावर त्याचे नियम काय आहेत? तर ते जेव्हा दोन महान तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं आहे आणि मुख्य म्हणजेच उपवास हा एकादशीचाच असावा आणि तो एकादशीचाच करावा. संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहेत. आता हा उपवास कसा करायचा आहे? तर तुम्ही निर्जल उपवास करू शकत असाल तर तो उत्तम उत्तम आणि सर्वोत्तमच आहे. पण शक्य होत नसेल तर फक्त फलाहार आपल्याला करायचा आहे. तांदूळ, ज्वारी, गहू, बाजरी टाळावीत. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे मात्र चालते. दिवसभर राम कृष्णाचा नामस्मरण करावा, पांडुरंग विठ्ठलाचा जप करावा, हरिपाठ म्हणावे. आता पूजाविधी कशी करायची ते बघणार आहोत. आपण सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. देवीची पूजा करून आपल्याला देवघरात दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि श्री विष्णूची पूजा करायची आहे. तुळसीपात्र आपल्याला अर्पण करायचे आहे. पंचामृताने आपल्याला अभिषेक अर्पण करायचा आहे आणि संध्याकाळी दीपदान, हरिनाम जप, अभंग कीर्तन म्हणायचं आहे. आता बऱ्याच जणींना प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण पूजा करा असं म्हणतात, मग आता एकादशी आली तर काय करावं? एकादशीच्या दिवशी सत्यनारायण पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूचाच अवतार एक असल्याचा सत्यनारायणाची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष लाभ आपल्याला मिळतात. आता दान काय करायचं तर संक्रांत व एकादशी एकाच दिवशी असल्यामुळे आपल्याला दानाचं पुण्य दुप्पट मिळतं. आता दान काय करावं तर संक्रांती व एकादशी एकाच दिवशी आल्यामुळे दानाचे पुण्य दुप्पट मिळते. दानासाठी उत्तम वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत. त्यात तीळ द्यायचे आहे, गूळ द्यायचा आहे, उपहार कपडे द्यायचे आहेत, त्यात ब्लँकेट आहेत, चादरी आहेत, चांगले कपडे द्यायचे, फाटके कपडे द्यायचे नाहीत, तांदूळ द्यायचा आहे, अन्नदान करायचं आहे, गोदान करायचं आहे. आणि दान करताना आपल्या मनात एकच भावना ठेवावी की हे देवा, माझ्या घरात सुख समृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदो. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे या दिवशी केलेल्या उपवास 1000 एकादशी केल्याचे पुण्य आपल्याला देतो. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली तर तो दिवस उपवास आपण केल्याने तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचं पुण्य भेटतं.